Good morning YouTube and Facebook family माझी. तर चला, आज बनवलेली आहे छान अशी कोबीची भाजी मुलांच्या टिफिनसाठी. तर फटाफट चपाती बनवून घेत आहे मी. तर मुलांना ना सकाळी खूप गडबड असते, तर एकाला खायला लागतं सकाळ सकाळी, त्याच्यामुळे लवकर बनवावं लागतं. तर मोठा मुलगा काय माझा खात नाही सकाळी, त्याला दूध बिस्किट लागते, पण छोट्याला तर खाल्ल्याशिवाय बिलकुल जाता येत नाही घरातून. तर चला, मी आज गेली होती बाहेर दिवसभर, त्याच्यामुळे मला यायलासुद्धा खूप आज लेट झालेलं आहे आणि आज काही व्हिडिओ जास्त बनवायला मिळाले नाही. तर मी घेणार आहे आता फटाफट जेवण बनवून, कारण खूप लेट झालेलं आहे आणि बाहेरचेसुद्धा व्हिडिओ केलेले नाही आहेत मी. तर चला, आज जरा बाहेर गेल्यामुळे ना थकवा आलेला आहे, तर दाल भात चढवलेला आहे मी. तर संध्याकाळी बघू काहीतरी, उद्यापासून निघणार आहे आपला मार्गशीर्ष महिना. तर म्हटलं फटाफट जेवण बनवून घेते, परत मग संध्याकाळी काहीतरी गडबडच असेल. तर चला, मी बाहेरून आलेली, खूप थकलेली पण आहे. म्हटलं मुलांना पण खूप भूक लागलेली आहे. चला, तर आजच्यासाठी इतकंच होतं.